नमस्कार, Janta News मध्ये आपलं स्वागत आहे. आपण सध्या भिलवडीची ऐतिहासिक कृष्णा आहोत. अ, काल चोवीस तासामध्ये पाण्याची बराच चढ उतार आपण बघितलं. काल बघितलं तर पाण्याची जवळजवळ तीन पॉईंट दोन फुटाची घट झालेली आहे. अ, खरं तर कृष्णा काठाला हा एक दिलासा मिळाला असं म्हणेन. आज जर पावसानं उघडीप दिली तर खऱ्या अर्थानं निश्चितपणे अ, पुराचं जे संकट कृष्णा काठावरती होतं ते निश्चितपणे टळेल. आहोत. अ, खरं तर प्रशासन आणि पोलिसांचा आपण मनापासून धन्यवाद मानलं पाहिजे, कारण जोपर्यंत पुलावर पाणी येत नव्हतं तोपर्यंत अ, पूल वाहतुकीसाठी त्यांनी खुला ठेवलेला होता. पोलीस अ, मुख्य पुलावरती तैनात होते. आता आपण बघितलं तर पुलावरचे पाण्याची पातळी सुद्धा आता कमी झालेली आहे. त्यामुळं अ, आष्ट्याला जाणारे किंवा आष्ट्यापासून तासगाव सांगलीला जाणाऱ्यांना कुठलीही अडचण निश्चितपणे येणार नाही. आडवाड्याच्या रस्त्यावर आपण आहोत. अ, कालपर्यंत बंद असलेला हा रस्ता आता परत एकदा वाहतुकीसाठी खुला झाला आहे. या रस्त्यावर काल साधारण एक ते दीड फूट पाणी होतं. अ, आज अ, हा रस्ता पूर्णपणे मोकळा झाला आहे, वाहतुकीसाठी खुला झाला आहे. किशोरवाडी आणि धनगाव हा रस्ता सध्या बंद आहे. अजून या रस्त्यावर पाणी आहे. अ, तासाभरामध्ये हा सुद्धा रस्ता अ, वाहतुकीसाठी खुला होईल, कारण अ, ज्या पद्धतीनं पाण्याची घट सुरू आहे, अ, निश्चितपणे एक तासाभरामध्ये हे पाणी सुद्धा खाली जाईल.